100 रुपये इनामाचे पैलवान लंगोट लावून तयार राहायचा. शबास शबास आहे शिंग बहादर. विवेक बाबर मोहोळ आणि आदित्य टेळे मंद्रुप तयारीत राहायचा. उद्घाटनाची कुस्ती लागणारा आदित्य टेळे मंद्रुप विरुद्ध विवेक बाबर मोहोळ अशी मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते उद्घाटनाची कुस्ती लावली जाणार आहे. दोन्ही पैलवान तयार राहायचा. नशब्द गोळी या कुस्ती मैदानासाठी भंडारकवट्याचे वस्ताद हनुमंत पुजारी उपस्थित झालेले आहेत. संयोजन कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत आहे. तसेच माळकवट्याचे माजी सरपंच आणि एकेकाळचे महान मल्ल उमेश वाघमारे उपस्थित झालेले आहेत. तसेच यशवंत वाघमारे पैलवान या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. श्यामराव वरुडे पैलवान भंडारकवठा उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. ज्यांनी 2010 सालचा महाराष्ट्र केसरी घडवला असे सत्यवान घोडके वस्ताद नळी, समाधान घोडके यांचे चुलते, ते देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. कुरुलचे कुस्ती कोच पैलवान परमेश्वर जगताप यांचं हे कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय. तसेच पाथरीचे चंद्रकांत मारकर सर उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे.
ओ एक कुस्ती बोलवा.
तन मन धनानं कायावाचे मनानं प्रत्येक जण कुस्तीसाठी मोलाचं योगदान देतो. तसेच हत्तूरचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान बयानसिद्ध कनापडिया यांचं देखील या कुस्ती मैदानामध्ये हार्दिक स्वागत आहे. विवेक बाबर आणि आदित्य ते मैदानात चला.
थांबा, इथं या, इथं.
चांद अत्तार आपण व्यासपीठाकडे यायचा.
कुस्ती लावायचं आहे.
नन्नू लिगेवा चला विवेक बाबर.
विवेक बाबर आणि आदित्य टेळे मैदानात चला. आणि या कुस्ती मैदानासाठी अनंत दादा म्हेत्रे यांचं देखील कुस्ती मैदानात आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पीर शेख साहेब यात्रा पंच कमिटी, यात्रा कमिटीचे अदालत यांच्या खाली असं एक भव्य आणि दिव्य देखणं कुस्त्यांचं मैदान आज मुक्कामी आयोजित करण्यात आलेला आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. या म्हणीप्रमाणे अतिथी देवो भव, आलेले पाहुणे हे देवा समान असतात, म्हणून त्यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. विवेक बाबर, विवेक बाबर मोहोळ मैदानात यायचा.
चांद आतार, चांद आतार ताबडतोब स्टेजकडे येण्यास कृपा करा. चांद आतार.
विवेक बाबर चला मैदानात. विवेक. मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते आखाड्यामध्ये उद्घाटनाची कुस्ती लागते. हनुमान पुजारी असतात, तुम्ही मैदानात जायचा.
विठ्ठल बंडकर असतात, स्टेजकडे येण्यास कृपा करा.
या कुस्ती मैदानासाठी राजकुमार बिराजदार उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. जगू मेत्रे साहेब, आपण देखील आखाड्यावरती जायचं आहे. जगू मेत्रे बंडकर बसतात, इकडे या. हा, त्या कुस्तीला संतोष बरोबर पैलवान पंच थांबायचा. दयानंद घाले मेजर साहेब, आपण पंच म्हणून मैदानात थांबायचा.
विवेक बाबर हात वरती कर, मोहोळचा. डबल महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पठ्ठा. आदित्य टेळे हात वरती कर, हा मंद्रुपचा विठ्ठल बंडगर यांचा पठ्ठा. अशी एक जबरी कुस्ती. प्रेक्षकांना एक विनंती आहे, आपापली जागा धरून बसायचा. मैदान खचाखच भरणारा, मुंगी शिरायला जागा उरणार नाही एवढं मैदान भरणारा.
फेटे बांधणारे आपण स्टेजकडे यायचं.
50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये इनामाचे पैलवान लांग लंगोट करायचा आहे.
फेटे बांधणारे लवकर या. गण्याचा गण्याचा स्टेजकडे यायचं.
आणि मैदानात उद्घाटनाच्या कुस्तीला प्रारंभ झालेला. डोक्याला डोकं थटलेलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला. पंजे की पकड चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. सुंदर असा एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न होता विवेक बाबरचा
डोलमठे आपला सत्कार स्वीकारा.
आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न आदित्य टेळेचा.
जगू मेत्रे, आपण जगू मेत्रे आपण सत्कार स्वीकारावा. मेजर देशमुख साहेब.
हा आदित्य टेळे, सुनील टेळे, ऑल इंडिया पोलीस यांचा चिरंजीवा.
मकानदार.
सुनील टेळे देखील एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान.
सलीम सेक्रेटरी.
याच कुस्तीनं त्यांना दिल दिलं, धाडस दिलं, मन दिलं, मनगट दिलं आणि याच कुस्तीनं जन्माची भाकर दिली. त्यांचा सुपुत्र आज मैदानात लढतो. एकलंगी भरण्याचा प्रयत्न आहे आदित्य टेळेचा. तिथंच नागपट्टी लावतो. अशी एक जबरी कुस्ती मैदानात लागलेली आहे. खालून डंकी टाकून अंगावर जाण्याचा प्रयत्न होता विवेक बाबरचा आणि तेवढाच सतर्क आहे आदित्य टेळे.
आपला सत्कार होत आहे.
गेटच्या समोर उभ्या असलेल्या सर्वांनी मैदानात येऊन बसायचा. सगळे प्रेक्षक, सगळे प्रेक्षक आतमध्ये येऊन बसा.
बोलू माने.
यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
आणि या कुस्ती मैदानासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालेला आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या विनाशासाठी असं पोलीस खातं या कुस्ती मैदानामध्ये उपस्थित होत आहे. त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे.
बाबला मिस्त्री, बाबला मिस्त्री आपण या ठिकाणी सत्कारासाठी यायचं आहे. मेंबर, मेंबर, ग्रामपंचायत सदस्य.
या कुस्ती मैदानासाठी हिरण्णा स्वामी कंदलगावचे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे.
ಡ್ಯಾಮ ಜೋಡ್ ಮಾಡ್ರಿ.
अविनाश देशमुख यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. आमचे ग्रामपंचायत सदस्य सुरेश शेळे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य टेळे मंद्रुपचा
सुनील होनमाने यांचा या ठिकाणी
विठ्ठल बंडगर यांचा पट्टा विजय झालेला. जरा टाळ्या करा की, टाळ्या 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 टाळ्या. सलामीलाच मंद्रुपचं पोरगा विजय झालाय. मोहोळच्या पैलवानावरती विजय मिळवणं एवढं सोपं ना, नाहीतर एखादं कर्नाटकातलं बकरा आणलं असतं, उभ्यानं कापलं असतं आणि उदो उदो केला असता. पण एक खट्ट आणि काटा असा आदित्य टेळे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला.
सरकार ए पलीकडे जावा रे, पलीकडे जावा सगळे, जाऊ पलीकडे.
हर्षवर्धनजी देशमुख मालक यांच्याकडून आदित्य टेळे या पैलवानासाठी 2001 रुपयाचं बक्षीस आलेला आहे. याला दान म्हणता. हेची दान देगा देवा तुझा विसरना व्हावा. आणि आदित्य टेळेला ट्रस्टीचे अध्यक्ष शब्बीर मुल्ला साहेब यांच्याकडून देखील 100 रुपयाचं बक्षीस आलेला. माळाप्पा नरुटे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यला आलेला. सुरेश पाटील यांच्याकडून आदित्यला 100 रुपये. मळू सलगर यांच्याकडून आदित्यला 100 रुपये.
सुरेश शेळे, ग्रामपंचायत मेंबर 2
आप्पासाहेब खरात जत यांच्याकडून आदित्य टेळेला 100 रुपये.
हॅलो. हॅलो.
मळसिद्ध देवस्थान यात्रा कमिटीचे अध्यक्ष
श्री टेळे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
माननीय हर्षवर्धनजी देशमुख मालक यांच्याकडून आदित्य टेळे या पैलवानासाठी 2001 रुपयाचं बक्षीस आलेला आहे. यल्लप्पा वाघमोडे पैलवान यांच्याकडून देखील आदित्य टेळेला 100 रुपये बक्षीस आलेला आहे.
ग्रामपंचायत सदस्य शिवलोबे यांचा सत्कार करण्यात येत आहे.
या ठिकाणी पंचांची नावं मी जाहीर करतोय, कृपया सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. किसन मर्यावाले पंच म्हणून मैदानात चला.
दत्ता टेळे यांच्याकडून आदित्य टेळे या पैलवानासाठी 500 रुपये बक्षीस आलेलं आहे. मुकेश नवले पंच म्हणून मैदानात चला.
त्याचप्रमाणे रावसाहेब बगले यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आलंय. हा, रावसाहेब बगले राहणार येडेगाव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलंय. तरी कृपा करून पंच कमिटीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी पंच कमिटी स्टेजकडे येण्याची कृपा करावी.
हंबीर शेख यांच्याकडून आदित्यला 100.
कंदलगावचे ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकरे यांनी या स्टेजकडे येण्याची कृपा करावी. आप्पासाहेब खरात यांच्या वस्ताचा सत्कार इथे करण्यात येत आहे.
या कुस्ती मैदानासाठी
मोक्षित काळे मेंबर यांचा सत्कार करण्यात येत आहे. तरी सत्कार करून घ्यावा.
गजेंद्र नवले आपण पंच म्हणून मैदानात चला.
सोमनाथ जोकरे कंदलगावचे ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकरे यांनी स्टेजकडे.
चंद्रकांत मारकडे यांचा पट्टा. आणि कुस्ती मैदानात
चोरामेंटचे सरपंच सुरेश वाटण यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
या कुस्ती मैदानात माननीय गुरुसिद्ध मामा म्हेत्रे यांचं आगमन होतं. दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय गुरुसिद्ध मामा म्हेत्रे यांचं आगमन होतं. Welcome.